नमस्कार, गुड मॉर्निंग. आज मी तुम्हाला साऊथ इंडियन पद्धतीने पडवळची भाजी कशी करायची ती सांगत आहे. हे 2 पडवळ आहे, ह्याची सालटे काढून बारीक चिरून घ्यायची आहे. त्यासाठी लागणारं साहित्य: भिजवलेली हरभऱ्याची डाळ, कढीपत्ता, 2 मिरच्या, लागणारं मीठ, मोहरी आणि नारळाचा किस. हां, कढईमध्ये आता तेल गरम झालेलं आहे. मी मोहरी घालते. 2 मिरच्या घालत आहे. कढीपत्ता टाकते आहे. आणि ही पडवळ, चिरलेला पडवळ टाकते. आता आपण ती चांगली असे हलवून घेऊया. पुरतं मीठ घालायचं आहे आणि ही भिजवलेली हरभऱ्याची डाळ टाकायची आहे. हे पण चांगलं असं हलवून घ्यायचं आहे ही भाजी. हे बघा अशी, कारण पडवळ शिजायला खूप कमी वेळ लागतो म्हणून मी हरभऱ्याची डाळ तुरंत लगेच टाकलेली आहे. ठेवते. चला आपण झाकण उघडूया आता आणि भाजी कशी शिजली आहे ते बघूया एकदा. हे बघा, भाजी शिजलेली आहे. आता यामध्ये आपण ओलं नारळ टाकायचं आहे. ओलं नारळ टाकते. किसलेलं नारळ आहे आणि पुन्हा हलवायची आहे ही भाजी. 1-2 सेकंदासाठीच झाकण ठेवते आणि पटकन काढून 2 मिनटं परत झाकण ठेवते. चला आता आपण झाकण उघडूया आणि भाजी कशी झाली ते बघूया. हे बघा, नारळ आणि हरभऱ्याची डाळ, नारळ आणि भाजी एकजीव मिळवून आलेली आहे. ह्या पद्धतीने तुम्ही पडवळची भाजी तयार करा. ही सांबार आणि भाताबरोबर खूप छान लागते. मी आज सांबार भात करते, त्याच्यामुळे ही भाजी केलेली आहे. ह्या पद्धतीने तुम्ही पडवळची भाजी करून बघा, खाऊन बघा, खूप छान लागते. तुम्ही चपातीबरोबर ट्राय करा, पण ती आम्ही सांबार भाताबरोबर खूपच छान लागते. या पद्धतीने करा. धन्यवाद.